नमस्कार मैत्रिणींनो, मी Sakhi Ladies tailor welcome आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. एक धमाकेदार व्हिडिओ आज आपण बघणार आहे. तर एका मैत्रिणींनी कमेंट केली की पुढच्या मुंड्यामध्ये घोळ का येतो, आणि असाच प्रश्न खूप साऱ्या मैत्रिणींना पण पडलेला असतो. तर त्या प्रश्नाचा आज आपण एक अगदी सोप्या पद्धतीमध्ये त्याचं उत्तर बघणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर लाईक सुद्धा करा, शेअर करायला सुद्धा विसरू नका. चला मग तुमचा जास्त वेळ न घेता छान व्हिडिओमध्ये छान अशी सुरुवात करू. बघा मैत्रिणींनो, आपल्याला ह्याप्रमाणे माप घ्यायचे. पूर्ण उंची आहे 12.5, छाती आहे 34, कंबर आहे 30, पाठ घेतली आपण 9 इंच, मोंढा घ्यायचा आहे 5.5 आणि शोल्डर घ्यायचा आहे 5.5. तुम्ही कोणत्याही मापाची कटिंग करू शकता, फक्त काय करायचं आपल्याला आकार देताना त्याप्रमाणे द्यायचा आहे की मी ज्याप्रमाणे सांगणार आहे. तर बघा आपल्याला आता पूर्ण उंची घ्यायची आहे 12.5 अधिक 1 13.5ची आपण पूर्ण उंची घेतली. आपल्याला 8.5च्या घडीचं माप घ्यायचं आहे मैत्रिणींनो. तर त्याच्यासाठी आपण मोंढा आणि शोल्डर हे 5.5च घ्यायचं आहे आपल्याला. बघू शकता तुम्ही शोल्डर आपण 5.5 घेतलं, त्याचप्रमाणे मोंढा सुद्धा आपल्याला घ्यायचा आहे 5.5. इकडनं सुद्धा आडवा असं मोजून घ्यायचंय, ते पण 5.5 आलं पाहिजे आणि आपल्याला तो चौकोन तयार करून घ्यायचा आहे, जो आहे मोंढ्याचा चौकोन. बघू शकता तुम्ही ह्याप्रमाणे आपण ही रेष मारून घ्यायची आहे, उभी सुद्धा रेष लगेच मारून घ्यायची आणि तो बॉक्स आपला झाला तयार. तर त्या बॉक्समध्ये आपल्याला आता आकार द्यायचा आहे आणि हा आहे आपला मोंढा. बघा ह्याप्रमाणे आपण माप घ्यायचे. इथे आपला आहे शोल्डर. तर काय करायचं मैत्रिणींनो, आता आपल्याला पहिले घडीचं माप घ्यायचंय. तर आपली घडी आहे 8.5ची, 34 छाती असल्यामुळे आपण 8.5ची घडी घेणार आहे आणि त्याच्यामध्ये 1.5 इंच ही आपण मार्जिन ठेवणार आहे. बघा आपण हा पॉइंट टाकून घेतला. त्याचप्रमाणे आपल्याला कंबर आहे 30 म्हणून 7.5 इंच आला त्याचा चौथा भाग आणि प्लस आपल्याला 2.5 इंच डॉट आणि शिलाई मार्जिन असं आपल्याला मिळवायचं आहे 2.5 इंच. तर ही रेषा आपण आखून घेऊया, म्हणजे आपला पाठीचा भाग हा पूर्ण मापासह तयार होणार आहे. बघा आता ह्या पाठीच्याच मापावर मी तुम्हाला सांगणार आहे पुढच्या मोंढ्याला गोळ काय येत होतं. इथे आपण ह्या कोपऱ्यातून आधी काय केलं, 1.25 इंच अंतर मोजलं आणि हा मागच्या मोंढ्याचा आकार दिलाय. तर मैत्रिणी काय करतात, तर हा एकच चौकोन आखून घेतला आणि तिथेच लगेच 0.25 इंच मोजून आणि हा पुढच्या मोंढ्याचा आकार देतात. बघा असा ह्याप्रमाणे आकार देतात, पण हा आकार पूर्णपणे चुकीचा आहे. तर बघा आपल्याला आकार कसा द्यायचा आहे तर हे आज आपल्याला बघायचं आहे. तर आपल्याला हा आकार साईडने द्यायचा आहे. तर बघा तुम्ही आता कसा आपल्याला आकार द्यायचा आहे. तर जी आडवी रेषा आहे आपली छातीच्या घडीची, तर मोंढ्यापासून त्या कोपऱ्यापासून काय करायचं आहे, मध्ये असं ह्या प्रकाराने मध्ये अर्धा इंच आपल्याला मोजून घ्यायचंय.
बघा, एकदम असा अर्धा इंच आपण परफेक्ट असं मोजून घेतलं आणि ही तिरपी रेषा अशी मारून घ्यायची. ही तिरपी रेषा मारल्यानंतर तर बघू शकता तुम्ही आपलं तिरपं अंतर किती निघालंय तेवढा आपल्याला कट होणार आहे ते, म्हणजे तिथे आपल्याला जो घोळ येतो तो घोळ आपला येणार नाही. बघा, इतका आपला तो कपडा निघणार आहे एक्स्ट्राचा, तर तो कपडा निघून गेल्यानंतर आपल्या मोंढ्यामध्ये घोळ वगैरे येत नाही. तर बघा, आता त्या कोपऱ्यातनं आपल्याला 1 इंच हे मोजायचं आहे आणि इथे आपल्याला पुढच्या मोंढ्याचा असा आकार द्यायचा आहे. जी रेषा आपण तिरपी मारली त्याच रेषेवरती हा गोल आकार मिळवायचा आहे आणि हा आपला पुढच्या मोंढ्याचा आकार तयार होणार आहे. अगदी सुंदर आणि सोप्या पद्धतीमध्ये मी तुम्हाला सांगितले. तर तुमच्या मोंढ्यामध्ये घोळ का येतो किंवा चुन्या का येतात, फुगा का येतो, तर अगदी सोपं कारण म्हणजे तुम्ही मोंढ्याचा दिलेला चुकीचा आकार, त्याच्याने आपल्या मोंढ्यामध्ये घोळ किंवा चुन्या येतात. बघा, आता वरती आपण 2.25 इंच गळा रुंदी घेतली, खाली 2.5 इंच घेतली आणि हा मागचा गळा आपण आखून घेतला. 9 इंचाचा गळा आहे म्हणून आपण त्याच्यात अर्धा इंच मिळून 9.5 गळ्याची उंची घेतली. तर हा झाला आपला मागच्या गळ्याचा आकार. तर त्याचप्रमाणे आपल्याला आता पुढच्या गळ्याचा आकार द्यायचा आहे. तर पुढचा गळा आपला आहे 6.5 इंचाचा. तर बघा, 6.5 इंच मोजून इथे 2.5 इंच आपण मोजायचं आणि गळ्याचा हा आकार द्यायचा आहे. तर हा झाला पुढच्या मोंढ्याचा आकार. अगदी सोप्या पद्धतीमध्ये आणि एकदम सुटसुटीत शब्दांमध्ये मी तुम्हाला सांगितले. तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघायची आहे आणि काही प्रॉब्लेम असला तर कमेंट करून मला नक्की विचारा, तुमच्या प्रश्नांचं उत्तर देण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन. बघा, ही व्हिडिओ पूर्ण पाहिल्यानंतर तुमचा प्रश्न पूर्णपणे हा सॉल्व्ह होणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, त्याचबरोबर शेअर सुद्धा करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा. बघा, आपण हे आता कट करून बघूया, म्हणजे तुमच्या पूर्णपणे लक्षात येणार आहे. बघू शकता तुम्ही, आपलं पहिले ना हा मागच्या मोंढ्याचा आपण आकार कट केला, कारण की तुमच्या म्हणजे व्यवस्थित असं लक्षात यावं म्हणून आपण हा मागच्या मोंढ्याचा आकार कट केला. त्याच्यानंतर आपण हा पुढच्या मोंढ्याचा आकार कट करू आणि किती कपडा आपला निघतो ते तुम्ही बघू शकता. म्हणजे तितका आपला कपडा एक्स्ट्राचा जो निघणार आहे तर त्याच्यामुळे आपल्या मोंढ्यामध्ये जो फुगा येतो तो फुगा अजिबात येणार नाही. तर बघा, इतका कपडा आपला जास्त निघाला आहे, तो जर काढला आपण तर आपल्या मोंढ्यामधला फुगा नक्कीच कमी होईल. तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा आणि नक्कीच ब्लाऊज शिवून बघा.
त्याचबरोबर लवकरच आपले शिवण क्लास सुरू होणार आहे फ्रीचे, तर व्हिडिओ पूर्ण बघत चला. सबस्क्राईब करा म्हणजे तुम्हाला यांना नोटिफिकेशन लवकर मिळेल. जेव्हा कधी आपले क्लास सुरू होतील त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन तुम्हाला येईल. चला मग मैत्रिणींनो, पुन्हा आपण भेटूया एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. कसा वाटला आपला आजचा व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. त्याचबरोबर बेल आयकॉनचं बटन सुद्धा दाबा आणि अशाच रोज रोज नवीन छान छान व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला आठवण करून सबस्क्राईब नक्की करा. चला मग एका पुन्हा छानशा व्हिडिओमध्ये परत भेटूया. तोपर्यंत बाय बाय.